प्रभाग क्रमांक 31 शिवसेना प्रणित इच्छापूर्ती बहुउद्देशीय मित्रमंडळ यांच्या वतीनं दीपावली सांज पाडवा या संगीतमय कार्यक्रमात मराठी, हिंदी, भावभक्ती, सिनेनाट्य गीतात सुजान संगीत रसिकप्रेमींना विविध लोकप्रिय गाणी ऐकण्याची मेजवानी मिळाल्यामुळे दीपावलीची सायंकाळ सुरांनी अधिकच उजळून निघाली. चेतनानगर येथील इच्छापूर्ती गार्डन येथे सांज पाडवा साज स्वरांची अमोल पाळेकर प्रस्तुत संगीत मैफिलीची सुरुवात लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजक विनोद दळवी, वैशाली दळवी यांनी दीपप्रज्वलनाने करून उपस्थितांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन केली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, सुभाष गायधनी, माधुरी मदन ढेमसे, सुदाम कोंबडे, सुनील कोथमिरे, दादा मेढे, संदेश एकमोडे, राजू कदम, शारदा धोंदे, शोभा धोंदे, राजेश जाधव, आकाश कदम आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष अभिजित खरोटे यांनी केले.
आमचे बंधू बंडू शेठ दळवी आणि आमच्या वहिनी वैशालीताई दळवी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी दिवाळी आणि पाडवा या निमित्ताने आपल्या सर्वांची करमणूक करण्यासाठी स्वाद स्वरांचा हा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी ठेवण्यात आला. खरं तर सर्व या भागातील जनतेला ठाऊक आहे की बंडू शेठ जेव्हा समाजाची सेवा करत असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे दिलेलं काम आहे, दिलेली जनतेची सेवा आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या माध्यमातून आपण जनतेचे खूप काही देणेकरी लागतो. मागच्या वेळेसही त्यांच्या कार्यक्रमाला आलो, अनेक मुलांना मुलींना दोन्ही हाताला त्यांनी काम दिलं, खूप मुलं मुली कामाला लावलीत. या भागातील जनतेची ते सेवा करत असतात आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगेन का आता सध्या निवडणुकीचं वार आहे बंडू सेठ, आणि खऱ्या अर्थाने आम्हाला हिंदुत्वाची शिकवण बाळासाहेबांनी दिलेली आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे बंडू सेठ असेल, वैशालीताई असेल, हे सर्व या भागातील जनतेची सेवा करत असतात. बंडू सेठ, तुम्ही जनतेची सेवा, समाजसेवा करा, जनता निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहे.
मैफिलीस प्रारंभ सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार पंडित सुरेश वाडकर यांचे शिष्य ज्ञानेश्वर कासार यांनी सूर निरागस हो या गीताने करत भीमसेन जोशी यांनी अजरामर केलेले भाग्यदा लक्ष्मी बारम्मा हे विभास रागातील भजन सादर केले. गायिका अभिनेत्री प्रांजली बिरारी नेवासकर यांनी सांजये गोकुळी, हसता हुआ नुरानी चेहरा तसेच एकविरा आई हे कोळीगीत सादर केले. त्याचसोबत लोकसंगीत गायिका जागृती शृंगार हिने लक्षदीप आणि दीपावली गीताबरोबरच दुधात नाही पाणी ही गवळण सादर केली. झी युवा सिंगर चेतन लोखंडे यांनी चलग सखे पंढरीला या गीताबरोबर रामकुंडाच्या तीरावर महादेव या भावभक्ती गीतास वन्स मोअर मिळवून रसिकांनी टाळ्यांनी साथ देत कार्यक्रमात रंगत आणली. अशा एकापेक्षा एक सरस लोकप्रिय गाण्यांनी रसिकांचे मन जिंकत मळ्याच्या मळ्यामध्ये कोणगं उभी, मल्हारवाडी, लल्लाटी भंडार, डोंगर हिरवागार अशा गीतांनी सारी रसिकांनी टाळ्या शिट्ट्यांची साथ देत मैफिल उत्तरोत्तर रंगत जाऊन माऊली माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली या भैरवीने सांगता करण्यात आली. साथसंगत मराठी सारेगम फेम उत्सव नात्यांचा वाद्यवृंद यांनी केली.
विश्वासान गाई कथा ही विश्वासान गाई, कथा ही विश्वासान गाई. नंदी नाही समोर, नंदी नाही समोर, रामकुंडाच्या रामकुंडाच्या तीरावर महादेव बसले कपाल. एक मिनिट. रामकुंडाच्या तीरावर महादेव बसले कपालेश्वर.
ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हल्दी ग कुंकवाचं घेऊन ताट, हल्दी ग कुंकवाचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होते वाट.
वीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट. आहे तुझी कोल्यावरी एक वीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी, एक वीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी, एक वीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. दाटली अंगाला बाई कापड का फाटलं ग, काळीज माझं धडधड करी, उडते पापणी वरते वरी, रावजी हात नका लावजी, पाहिल कोणीतरी.
तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, गो फॅशन मराठी शोभय तुला.
अरे जा जातो मला का सतावितोय मला, अरे जा जातो मला का सतावितोय मला. माझ्या वाऱ्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग.
जवा तुझं नि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन.
तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये,
मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला.
उपस्थितांचे आभार रमेश वरपे यांनी मानले आणि या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या रसिक श्रोत्यांमधून लकी ड्रॉ काढण्यात आले. त्यात 200 महिला पुरुष बाळगोपाळांना गिफ्ट हॅम्पर, 21 पैठणी तसेच 5 महिलांना 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड नेकलेस बक्षीस आयोजक वैशाली दळवी, विनोद दळवी यांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे विकास शर्मा, रोशन विचारे, संदीप खरोटे, निलेश महाले, राहुल हांडगे, प्रयास परदेशी, सुधीर महाले, ज्येष्ठ सभासद मिलिंद देशपांडे, प्रकाश थोरात, विजयराव निनावे, अमोल मोरे, कौस्तुभ दळवी, महेश चव्हाण, अमोल राजपूत, रोहन नहिरे, अंकुश किनी, यश नानकर, बन्सिल पटेल, वेदांत लांडगे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.